नमस्कार मित्रांनो, आपलं परत एकदा स्वागत आहे स्पॉटलाईट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाच एच पीचं सोलर पॅनल जो काही सोलर पंप आहे तो शेतामध्ये स्प्रिंकलरला जोडल्यानंतर किती फुटापर्यंत पाणी मारतो आणि किती स्प्रिंकलरचे गन जे आहेत यावरती चालतात हे पाहणार आहोत. बघू शकता, हे जे आहे ते पाच एच पीचं जी के सोलार कंपनीचं सोलर पंप आहे आणि या पंपाला जवळजवळ आज एक एक ते दीड वर्ष कंप्लीट झालेलं आहे इन्स्टॉलेशन होऊन. आणि मित्रांनो, आत्ता सध्या आपल्याला तर माहीत आहे की पेरणी वगैरे झालेली आहे आणि पावसाने जी आहे ती उघडप घेतलेली आहे, त्यामुळे सोयाबीनला पाणी देण्यासाठी जे आहे ते बऱ्यापैकी शेतकरी स्प्रिंकलर वापरतात. आता आपण ह्या पाच एच पी आणि त्यात आपल्याला लाईटीचा प्रॉब्लेम माहीत आहे, सारखी ये जा किंवा नसणे, ह्या व्होल्टेज नसणे, यामुळे पिकाला पाणी देण्यासाठी जे आहे ते सगळ्यात बेस्ट पर्याय जो आहे तो सोलर पंप आहे. आता हा जी के कंपनीचा सोलर पॅनल आहे, याविषयी आपण ऑलरेडी भरपूर माहिती जी आहे ती आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. काय काय मिळतं यामध्ये, प्राईस किती आहे, किती वॉटच्या पाट्या भेटतात किंवा इन्स्टॉलेशन कसं झालेलं आहे, स्ट्रक्चर कसं आहे कंपनीचं, मजबूत आहे का, काय काय मिळतं या कंपनीबरोबर, पाईप किती भेटतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. पूर्ण डिटेलमध्ये माहिती आहे. वाटलंच तर मी तुम्हाला लिंक जी आहे ते खाली देतो, त्यावरून तुम्ही पाहू शकता. तरी पण एक साधा ओव्हरव्ह्यू जे आहे त्या या व्हिडिओमध्ये दाखवतो आणि त्यानंतर मी आपण आपल्या स्प्रिंकलरकडे जाणार आहोत. तर अशा प्रकारे हा टाटर आहे, जी के कंपनीचा आहे आणि स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही किती मजबूत जे आहे ते या कंपनीनं आपल्याला दिलेलं आहे. तसेच अनेक कंपन्या आहेत त्या त्यांचं स्ट्रक्चर आणि त्यांची क्वालिटीसुद्धा चांगली आहे. पण जे आपल्या शेतामध्ये आहे आणि जे आपल्या सभोवताली आपल्या गावामध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये जास्त प्रमाणात वापरलं जातं ती कंपनी जी आहे ते ही जे के कंपनी आहे. तर वातावरण पण काहीसं ढगाळ आहे, पूर्ण ऊन असं नाही, तरीसुद्धा आपण या पाण्याचा जो आहे तो या ढगाळ वातावरणामध्ये किती प्रमाणात प्रेशर जे आहे ते मिळतं हे पाहणार आहोत. बघू शकता, प्लेटची साफसफाईसुद्धा व्यवस्थित झालेली नाही, ते करावी लागणार आहे, कारण एक दीड वर्ष झालं इन्स्टॉलेशन होऊन फक्त पाणी मारून या पाट्या जे आहेत ते पूर्णतः स्वच्छ दिस होत नाहीत, फक्त आपल्या डोळ्यांना दिसतं ते पाणी मारल्यापुरतं, पण पूर्ण क्लीन होत नाही. त्यासाठी काही लिक्विड असतात, ते आपण दीड दोन महिन्यातून एकदा त्याची वॉशिंग करू शकता, त्यामुळे पूर्ण जे आहे ते क्लीन होऊन जाईल. आपली ही विहीर आहे जी की जवळजवळ पासष्ट ते सत्तर फूट विहीर खोल आहे आणि याबरोबर आपल्याला शंभर फुटाचा पाईप मिळाला होता. तसेच बघू शकता याबरोबर आपल्याला केबल, रस्सी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते कंपनीनं प्रोव्हाइड केल्या होत्या. आता आपण जाऊ आपल्या एक दीड हजार फुटावरती आपली पाईपलाईन आहे आणि त्या पाईपलाईन दीड हजार फुटावरच्या एंडच्या पाईपलाईनला आपण आपलं स्प्रिंकलर जोडलेलं आहे. तर या स्प्रिंकलरचं दहा गण आपण जो आहे तो जोडलेले आहेत. सोयाबीनमध्ये पाणी सुरू आहे, वातावरण ढगाळ आहे. तर या परिस्थितीमध्ये जे आहे ते या हा पंप कशा प्रकारे प्रेशर देतो किंवा कशा प्रकारे एनर्जी जनरेट करतो ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघू शकता ऊन आणि सावली ह्या दोन्हीचा खेळ सुरू आहे. कधी ज्यावेळेस सावली असेल त्यावेळेस एकदम प्रेशर पाण्याचं कमी येतं, कारण सोलारचं जनरेशन कमी होतं. ज्यावेळेस अचानक ऊन वाढतं त्यावेळेस अचानक पाण्याचा प्रेशर वाढतो, त्यावेळेस गनचा प्रेशरसुद्धा ॲटोमॅटिकली वाढला जातो. तर हा टाटर आहे, आपण चालू केलेला आहे. हा मोबाईलवरतून सुद्धा ऑन ऑफ होतो आणि हे स्ट्रक्चर जे आहे ते अशा प्रकारे आपल्याला या सोलारचं बघायला मिळतं आहे. बघू शकता फुल क्षमतेनं जे आहे ते याचं एनर्जी जनरेशन आहे. चार चारशे चार हजार आठशे टोटल what जे आहे ते आपल्याला या कंडिशनमध्ये सुद्धा मिळत आहेत. पूर्ण डिटेल जे आहे ते आपल्याला या कंट्रोलमध्ये पाहायला मिळते. तर बघू शकता चार हजार आठशे वॉट म्हणजे एवढी एनर्जी जी आहे ती हे जनरेट करत आहे. तर त्याचप्रमाणे बाकीच्या गोष्टीसुद्धा या टाटरमध्ये दाखवल्या जातात, पण याची माहिती जी आहे ते डिटेलमध्ये आपण व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्यामुळे यावरती विशेष लक्ष न देता बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघू शकता इथं करंट वगैरे सगळं दाखवत आहे, करंट फ्लो वगैरे काय आहे सध्या या कंडिशनमध्ये किती वाजलेले आहेत. तसेच मित्रांनो आता आपण आपलं जी काही पाईपलाईन आहे दीड हजार फुटावरती तिथे जाणार आहोत आणि तिथं आपण आपल्या जो काही स्प्रिंकलर आहे दहा सेटचा त्याचं इन्स्टॉलेशनसुद्धा सक्सेसफुल झालेलं आहे आणि तिथं आपण पाणी चालू करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वातावरण ढगाळ असल्याकारणानं कुठल्याही प्रकारचं आपण विहिरीमध्ये रिटर्न वॉल म्हणजे रिटर्न पाणी सोडलेलं नाही, पूर्ण पाईप पाणी जे आहे ते या गनसाठी आपण फुल प्रेशरनं सोडलेलं आहे. आपली पाईपलाईन जी आहे ती अडीचची आहे. तर बघू शकता वातावरण ढगाळ आहे आणि हे जे आहे ते आपण दीड हजार फुटावरती आलेलो आहे. दीड हजार वर फुटावरती आल्यानंतरसुद्धा थोडं ऊन आहे, थोडी सावली आहे. ऊन सावलीचा खेळ जो आहे तो सुरूच आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पाणी जे आहे ते स्प्रिंकलरमधून मारलं जातं आहे या सोलार पंपावरती. पाच एच पीचा सोलार पंप जो आहे तो माझ्या हिशोबाने जे आहे ते आणि आमच्या भागातील जे काही लाईटीचं प्रमाण आहे किंवा लाईट असल्यानंतरसुद्धा लाईटीचं जे काही व्होल्टेजचं प्रमाण आहे आणि त्या लाईटीच्या प्रेशरनुसार मी तर हजार पटीनं म्हणतो की सोलार पंपाचा जो काही प्रेशर आहे तो लाईटीपेक्षा हजार पटीनं सुरू आहे. आता तुमच्या भागातील लाईट व्होल्टेज फुल असेल तर ते तुम्हाला हे प्रेशर जे आहे ते कमी वाटू शकतं, पण आताची कंडिशन आमच्या भागामध्ये अशी आहे की एकतर लाईट जी आहे ती एका तासामधून पाच ते चार वेळेस, पाच सहा वेळेस जे आहे ते ड्रीप होते. गेल्यानंतर दहा दहा पंधरा पंधरा मिनटं येत नाही. आल्यानंतर इतकं व्होल्टेज की एक एक्झाम्पल देतो की साधी कडबा कुट्टी मशीन एक पेंडीसुद्धा कट करू शकत नाही, मशी मोटर जागेवर थांबते, इतकं प्रमाणात व्होल्टेज जे आहे ते यामध्ये मिळतं. तर अशा प्रकारे बघू शकता इतका प्रेशरनं हे दहा गण जे आहेत ते चालत.